सहा दिवसाला येते, आठ दिवसाला येते, केव्हा सात दिवसाला येते.
पाण्याची फार टंचाई असल्यामुळं आमची जास्त आपदा उठली. लहान लहान छोटे छोटे लेकरं बी आहेत.
आता हे चौदा पंधरा दिवस झाले पाणी नाही. पाणी सोडलं तरी अर्धा पाऊण तास सोडते.
आम्ही घरात दोघी तिघी जण आहो महिला, तर आम्हाला पाणी आणायला जावं लागते. जिथं भेटेल तिथं आम्ही म- आणतो पाणी तिथून. आणि आता थोडंच अर्धीच घागर पाणी भेटलेलं आहे आम्हाला. त्याच्यामध्येच पाणी पिण्याचं भागवा भागवी करावं लागेल.
बातमी आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पाणी टंचाईच्या झळा खूप नागरिकांना सोसाव्या लागतात. एकीकडं अवकाळी पाऊस, अवकाळी पावसाचा तडाखा शेतकऱ्यांना बसतोय, तर दुसरीकडं उस्मानाबाद धाराशिव शहरातील नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतोय. उस्मानाबाद शहरामधील, धाराशिव शहरामधील काही भागामध्ये नेमकं नागरिकांना काय त्रास सहन करावा लागतो, पाण्याचा कसा दुष्काळ आहे, कडक उन्हाळा आणि त्याच्यामध्ये काय त्रास सहन करावा लागतोय, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काही नागरिक आहेत आपल्यासोबत, पाहूयात आपण.
सहा दिवसाला येते, आठ दिवसाला येते, केव्हा सात दिवसाला येते. मा
काय परिस्थिती आहे पाण्याची?
आता पाणी तिकडं उजनीचं काय नाही म्हणजे तेव्हा पाणी, मग काय खरं काय माहित आहे.
हा,
हम्म.
मग आता कधी येणार आहे पाणी?
अहो, काय सांगावं आता,
हा
आज येणार होता, आलं नाही आपल्या इकडं.
हा,
हम्म.
किती दिवसाला असतंय पाणी?
सहा दिवसाला, सात दिवसाला, आठ दिवसाला,
हा,
आणि काय आलं नाही.
काय परिस्थिती आहे पाण्याची सध्या?
पाण्याची काही काहीच ना यायचं ते आलं नाही.
हा,
न्यायला लोक पाणी.
मग कसं भागवायला काय करायचं?
हे काय असं टाकीहून.
हा,
हा, काय करा?
आता सगळे ओरडले पाणी नाही, पाणी नाही, सगळेजण ओरडले पाणी नाही.
हा, सगळं सगळं शेअर वरडाले.
हा,
हा, काय करावं?
गावात काय परिस्थिती आहे?
गावात बी अशीच आहे,
काय
चौकड असंच आहे,
कसं असं म्हणजे मग
पाणीच नाही ना.
हा,
हा, पाणीच ना.
किती दिवसाला येले पाणी?
हा,
किती दिवसाला येले?
सात आठ दिवसाला, सव्वा नऊ दिवसाला.
काय झालं असं पाण्याचं?
हे काय ते उजनीचं नाही म्हणजे ते कुठं खाली गेले, कुठं मोठ्या बसलाच.
पाणीवाल्याचा फोटो काढायला.
मग <laughs> मग चालू आहे का?
आणि कोणी नेते मंडळी बी येत नाही, फक्त मतदान पुरते येते.
झालं.
अगं सर सर चल कायशी घेऊन.
प्रतीक्षा संदीप कांबळे.
हा.
पाण्याची टंचाई खूपच आहे आम्हाला. आम्ही घरामध्ये दहा बारा जण आहोत आणि सगळे गडी माणसं कामाला जातात. आम्ही घरात दोघी तिघी जणच आहो महिला, तर आम्हाला पाणी आणायला जावं लागते. जिथं भेटेल तिथं आम्ही म- आणतो पाणी तिथून. आणि आता थोडंच अर्धीच घागर पाणी भेटलेलं आहे आम्हाला. आता त्याच्यामध्येच पाणी पिण्याचं भागवा भागवी करावं लागेल. थोडंच पाणी प्यायचं आणि लेकरांना बी पाजायचं. असल्या गरमीमध्ये आणि असल्या उन्हामध्ये लेकरांना आम्ही घेऊन गेलो उन्हात. तर पा आम- आमची एवढीच विनंती आहे की चौदा दिवस झालं पाणी सुटून, तर चार दिवसाला तरी किमान पाणी सोडावं अशी आमची विनंती आहे.
किती दूर जावं लागतं पाणी आणायला?
अं, दोन किलोमीटर किंवा एक दीड किलोमीटर असं, म्हणजे जसं भेटेल तसं मिळेल तसं लांबी जावं लागतं. दोन किलोमीटरच्याच जावं लागतं. तिथं नाही मिळालं तर दुसरीकडे जावं लागतं.
तरी आमच्या शमसपुरात न पाणी टाईमवर येते नाही तर काही सुविधा आहेत, नाल्याचं काय कोणी बघत नाही. आता हे चौदा पंधरा दिवस झाले पाणी नाही. पाणी सोडलं तरी अर्धा पाऊण तास सोडते, ती बी कमी दाबानं असते पाणी. आणि नेहमी कधी बी चौकशी केली तर पाईप फुटलेले असते, कुठं लाईन तुटलेली असते, लाईट बी व्होल्टेज नसते लाईटला. आमचे सगळे मशिनरी खराब व्हायला ती कमी जास्त दाबानं.
पाण्याचं काय काय अडचण?
पाण्याचं जर बघा पाणीच नाही इथं, आलं तर अर्धा तास येते, त्याच्या पुढे येत नाही. आणि तिथं विचारलं तर म्हणते पाईप खराब झाला, पाणी वरून टाकीत संपला. कोणी बघायला तयार नाही. कुठं गेलं ते नाही इकडे जा, ते नाही तिकडे जा, टोला टोली चालू असते. आणि लोकप्रतिनिधी जर कोणीच येत नाही आतापर्यंत, मी तर बघितलं नाही. मला इथं राहून नाही नाही म्हणजे अकरा वर्ष झाले, फक्त इलेक्शन पुरतं दिसतेत, ती बी गमजे घालून फिरत असते, नंतर दिसत नाही.
मतदान केलं असेल तुम्ही आता?
हा, केले की.
हा, मग काय म्हणले?
आता ही मतदान ही लोकसभेचा होता, त्यांचं तर काय बी नव्हतं त्यात. आपल्याला खरं आपला हक बजावायचा होता, आपण बजावून आलो. नगरसेवकाला येते आता नजीक नजीक ती.
शेकडो कोटी रुपये घालून उजनीची पाईपलाईन आणलेली आहे.
हा
उजनीचं पाणी किती दिवसाला येतं आणि यापूर्वी किती दिवसाला आले?
बघा, असं मध्यंतरी जरा छान होतं, म्हणजे एक सात आठ महिन्या अगोदर सात आठ दिवसाला सात आठ दिवसाला पाणी यायचं, ते बी मुबलक प्रमाणात यायचं. पण आता जर ह्यांनी नादच लावलाय, कंटिन्यू पाणी सोडलं का अर्धा तासच्या वरच नाही, असं पाईप लावूस तर पाणी झाले. टँकर टँकर बी येणार झाले तिथं पाण्यामध्ये, रस्ते छोटा असल्यामुळे.
कसं भागवताय मग, कसं भागवताय?
काय पाणी पैशाने घ्यायचं टँकर.
मोठ्या लांब सोडत नाही.
माझं नाव गीता गजानन मोहोडे, वैराग नाका, धाराशिव. पाण्याची फार टंचाई असल्यामुळं आमचे जास्त आपदा उठली. लहान लहान छोटे छोटे लेकरं बी आहेत, मोठी माणसं कामाला जाते, ते पाण्याची अडचण असल्यामुळं आम्ही घरीच होत बायका सगळ्या. आणि पाण्याला जर गेलं तर आम्हाला पाणी पण भेटत नाही. आणि पाणी भेटत तर नाहीच नाही, पण जर पाणी जर कुठं कुणी आहे म्हणून सांगितलं इकडं जावा तिकडं जावा, तर आम्हाला दोन किलोमीटरवर पण त्याचा धावा करावा लागतो पाण्याचा. भेटते ते असं की तिथं दोन चार घागरी फक्त आम्हाला भेटते, ह्याशिवाय आम्हाला पाणी दुसरं भेटत नाही. जर तिथे बी भेटलं तर भेटलं, जर लाईट जर गेलं तर तिथून पण आम्हाला अक्षरशः रिकामच यावं लागतं सर.
मग अं, आमचं असं म्हणणं आहे की उजनी धरणाचं पाणी कमीत कमी चार दिवसाला तर चार दिवसाला तरी सोडावं अशी आमची महिलांची अपेक्षा आहे.
कसं भागवता तुम्ही आता?
आता आम्ही जर आम्हाला भेटलं तर त्याच्यावर एखादी जर घागर आम्हाला भेटली तर एक दिवस एक रात्र त्या पाण्यावर आम्ही थोडं थोडं जरी जास्त तहान असेल एक तांब्याची तर आम्ही अर्धा तांब्याचं पाणी पिऊन बसतो आम्ही, कारण त्याला विलाज नाही. छोटी छोटी लेकरात लेकरांना तर द्यावंच लागतंय पाणी. आणि पाणी नसल्यामुळे सारखं पाण्याशिवाय कुठलंच कामधंदा नाही आणि प- जीवन पण नाही पाण्याशिवाय. मग ते आम्हाला थोडं थोड्यावर भागावं लागतं एक जर घागर भेटली तर. त्यात पण लाईटीचे प्रॉब्लेम यायलेत, लाईट सारखं चालली, लय अवघड अवघड गोष्टी झाल्यात. आमची तेवढीच मान्यता आहे की विनंती चार दिवसाला पाणी उजनीचं यावं.
या महिलांना पाण्यासाठी गजबज करत.
बघा, उस्मानाबाद धाराशिव शहरातील सर्वसामान्य लोक जे असतात, गरीब लोकांना पाण्यासाठी किती त्रास सहन करावा लागतो, किती हाल होतात लोकांचे. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. सामान्य प्रशासन असेल किंवा जे इथले नेते असतील, पुढारी असतील, त्यांनी अशा लोकांकडे लक्ष देणं सुद्धा गरजेचं आहे. कारण हे हे सर्वसामान्य लोक रात्रंदिवस पाण्यासाठी एका घागरीसाठी भटकंती करत आहेत. मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ दाखवला आहे, त्यांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. विषय कोणताही असो, बातमी आरपार, फक्त TODAY SAMACHAR. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, धाराशिव.